हाय हॅलो नमस्कार, मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला केसांच्याबद्दल ज्या समस्या असतात ना त्या समस्यावर एकदम घरगुती उपाय सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर ना आपल्याला केस धुण्याच्या अगोदर, आंघोळीच्या अगोदर आपल्याला एक तास हे लावायचं आहे. तर याने ना काय होतं की आपले केस गळती पण होत नाही आणि जे केस वाढण्यात पण मदत होते. तर आता उन्हाळा सुरू झाला असल्यामुळे कसं होतं की बऱ्याचदा घाम आला ना आपल्या केसांना तर मग त्यामुळे जास्त केस गळण्याची समस्या होते. तर आज माझ्याकडे असा छान असा घरगुती उपाय आहेत ना, हा जर तुम्ही आठवड्यातून एकदा जरी लावला ना तर खूपच छान असा रिझल्ट भेटतो. तर ते काय आहे तर नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला पटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर ना इथं मी बघू शकता इथं मेथी दाणे घेतलेले आहेत, एकदम वाटीभर, अर्धी वाटी, एक छोटीशी अर्धी वाटी इथं मेथीचे दाणे घेतलेले आहेत. तर ना आता मेथीच्या दाण्याचे खूप असे फायदे असतात हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. मेथीचे खूप सारे असते, शरीरासाठी पण आपल्या आरोग्यासाठी खूपच छान असा फायदेशीर मेथीचं ठरतं. तर चला पटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ना सगळ्यात अगोदर आपल्याला मेथी पाण्यामध्ये छान अशी उकळून घ्यायची आहे. तर त्यासाठी ना इथं मी एक छोटंसं पातेलं घेतलेलं आहे, जे की मी प्रत्येक वेळा यूज करत असते तेच घ्यायचं आहे. आणि कारण की मेथी कडू असते, त्यानंतर आपण घासल्या नाही तर त्यावरचा त्याचा कडवटपणा तसाच असतो. त्यानंतर ना आपल्याला गॅसवर ना पातेलं ठेवून घ्यायचं आहे. आणि साधारण यामध्ये जर आपण अर्धा चमचा जर अर्धा वाटी जर मेथी घेतली असेल ना तर दीड ग्लास आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आणि मग त्यामध्ये ना पाणी छान असं गरम झालं ना तर त्यामध्ये आपण जी मेथी घेतली होती ना ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि याला आपल्याला आहे ना एकदम कमी गॅसवर ना आटवून घ्यायचे आहेत. समजा जर आपण दीड ग्लास पाणी टाकलं होतं ना तर आपल्याला अर्धी एक वाटीच पाणी ठेवायचं आहे याचवालं. तर एकदम कमी गॅसवर आपल्याला आहे ना हे छान असं उकळून घ्यायचं आहे. जास्त फुल जर गॅस केला ना तर पाणी आपलं पटकन जळून जातं आणि त्यामुळे मेथीचा जो अर्क असतो ना तो पाण्यामध्ये उतरत नाही. तर त्यामुळे आपल्याला एकदम कमी गॅसवरच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि अगदी दहा ते पंधरा मिनटामध्ये आपलं सगळं पाणी आटून जातं. आणि तुम्ही बघू शकता दहा ते पंधरा मिनटानंतर आपलं इथं सगळं पाणी आटलं होतं. मेथी पण पूर्ण त्यामध्ये ना त्याचा अर्क उतरला होता आणि बघू शकता एकदम एक वाटीच पाणी राहिलेलं होतं. आता आपल्याला ना हे पाणी छान असं एका चाळणीनं गाळून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलं तर हवं तर कपड्याने पण तुम्ही गाळून घेऊ शकता. आणि पूर्ण गाळून घेतल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता आपल्याबरोबर एक वाटीला कमी असं एवढंच पाणी राहिलेलं आहे. ही मेथी आपल्याला पुन्हा नंतर पण यूज करता येते. आता हे पाणी ना थंड झाल्याच्या नंतर ना आपल्याला केसांना लावायचं आहे. गरम असताना अजिबात लावायचं नाही आहे. एकदम थंड झालं ना तेव्हाच आपल्याला हे आपल्या केसांवर यूज करायचं आहे. बघू शकता एकदम थंड झालेलं होतं. आणि केस ना अगोदर आपल्याला केसांना केस धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या केसांना ऑइल नसलं पाहिजे. ऑइल तुम्ही धुतले नाही तरी चालेल, पण ऑइल नसलं पाहिजे. ऑइल नसलं की मग तेव्हाच हे लावायचे आहेत. आणि अशा पद्धतीनं मग ना आपल्या पूर्ण केसांच्या भांगा भांगामध्ये हे सगळं यूज करायचं आहे. एकदम छान पद्धतीनं लावून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीनं आपल्याला पूर्ण केसांमध्ये, पूर्ण भांगा भांगामध्ये पूर्ण आपल्या केसांना लावून घ्यायचं आहे. साईडनं नाही लागलं तरी चालेल, पण केसांच्या मुळापर्यंत छान असं लावून घ्यायचं आहे. आणि लावून घेतल्याच्या नंतर ना आपल्याला एक तास ठेवायचा आहे. आता एक तास ठेवूपर्यंत ठेवायचा आहे. एक तासाच्या नंतर ना आपल्याला छान असं स्वच्छ धुवायचं, धुवून घ्यायचे आहेत केस. आता एक तासानंतर बघू शकता सगळे केस मी वाळले आहेत आणि आता एक तासानंतर मी स्वच्छ धुवून घेते. तर धुतल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता किती माझ्या केसांना एकदम शाईन आलेली आहे आणि एकदम मोकळे मोकळे पण झालेले आहेत. एकदम आपण जर आठवड्यातून जर एकदा जरी यूज केलं नाही तर महिना एक पंधरा दिवसामध्येच आपल्याला याचा फरक जाणवतो. खूप छान असा फायदा होतो, खूप छान असा रिझल्ट भेटतो. याने आपल्या केस गळत पण नाही किंवा केस वाढण्यास पण मदत होते. खूप छान असा फायदेशीर ठ ठरतं हे. तर हे एकदा नक्कीच घरी ट्राय करून बघा. तर बघू शकता किती छान माझ्या केसांना एकदम शाईन आलेली आहेत, एकदम शाईन करत आहे केस माझे. धुतल्याच्या नंतर गुत गुंता पण अजिबातच होत नाही आपल्या केसांमध्ये, एकदम सिल्की केस होतात आपले. खूप छान असं ही घरगुती उपाय आहे, तर एकदा नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा. असंच प्रेम असू द्या, असंच आशीर्वाद असू द्या. तर परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.